LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
जिल्हास्तरीय वेटलिप्टींग स्पर्धेत एम.व्ही.हायस्कूल खेळाडूंचं यश. 40 किलो वजनी गटात संस्कार ऐवळे तर 42 किलो वजनी गटात सागर सूर्यवंशी प्रथम. सांगली येथे दिग्विजय व्यायाम संस्थेत पार पडलेल्या जिल्हास्तरीय शालेय वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये उमदी तालुका जत येथील महात्मा विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज उमदीच्या खेळाडूंनी घवघवीत यश संपादन केले. संस्कार चंद्रकांत ऐवळे या खेळाडूंनी 55 किलो वजनी गटात 105 किलो वजन उचलून प्रथम क्रमांक मिळविलाय, तर सागर बाळू सूर्यवंशी या खेळाडूने 49 किलो वजनी गटात 95 किलो वजन उचलून प्रथम क्रमांक मिळवलाय. दोन्ही खेळाडूंची विभागीय वेटलिफ्टिंग स्पर्धेकरिता निवड झाली. तसेच अभिषेक रमेश म्हाळानवरू यांनी द्वितीय तर विकास सिद्धाराम कोळी यांनी तृतीय क्रमांक मिळविलाय. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे प्रशालेच्या वतीने हार्दिक अभिनंदन करण्यात आले. वेटलिफ्टिंगमधील खेळाडूंना संजय नांदणीकर यांनी प्रशिक्षण दिले, तर सर्वोदय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष महादेवप्पा होर्तीकर, उपाध्यक्ष रेवाप्पांना लोणी, सचिव प्राचार्य एस.के. होर्तीकर, मुख्याध्यापक प्राध्यापक एस.सी. जमादारसह उपमुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.